तर हाय सर्वांना, कसे असे मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. इकडं भयंकर पाऊस चालला आहे बरं का. भयंकर म्हणजे नेमकं प्रांजलला शाळेतून आणायचं होतं त्या टायमिंगलाच पाऊस चालू झाला. अजून काही आले नाही, त्याच्यामुळं माझं कॅन्सल झालं. आणि पाऊस येते, प्रिशाला घेऊन कसं जाऊ ना बाहेर, तर त्याच्यामुळे आईना फोन केला की म्हटलं तुम्ही प्रांजलला घेऊन या त्यांना. तर आता आई आणणार आहेत प्रांजल. आता पाऊस होता तरी कसं घेऊन, माझे लई हाल होते, हिला कडेवर घेऊन जायचं वगैरे. तर आता आई गेल्यात. होय ग प्रिशा, काय हा काय ग, का लाजतंय ग, का लाजतंय? हो अशी करते हा. तर चला, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की आता गणपती येत आहेत, शनिवारी गणपती. तर आईंना असं वाटतं की प्रीतीने इकडे यावं, भाऊजींनी इकडे यावं, कारण सलग दोन दिवस सुट्ट्या आहेत, गव्हर्मेंट गव्हर्मेंट सुट्ट्या आहेत. तर प्रीतीने यावं. प्रीती म्हणजे आईंना असं वाटतं ती जशी माहेरी जाते तसं इकडं पण यावं, कारण भाऊजींना पण इकडं येऊ वाटतं आईवडिलांकडं. पण असं आहे की ते एकटे पण इकडे येऊ शकत नाही, कारण की प्रीती तिकडं एकटीला सोडून नाही जाऊ वाटत त्यांना. असं वाटतं प्रीती एकटीच राहील. आणि प्रीती अशी करते की त्यांना इकडे येऊनच देत नाही आणि ती स्वतः नाही येते. तरी आईने खूप रिक्वेस्ट केली, आम्ही खूप रिक्वेस्ट केली की प्रीती ये, तू ये थोडे दिवस तुझं, म्हणजे आता ती कॉलेजला जाते पण थोडे दिवस इकडं आली, थोडे दिवस राहिली. आता गणपतीच्या कशा दहा दिवस सुट्ट्या असतात मुलांना, तर दहा दिवस आहे. तर तिला आम्ही, कारण प्रीतीचा माझा फोन असतो कधी कधी, तर तिला मी प्रत्येक वेळेस बोलत असते प्रीती ये ये. आता माझ्या एवढं मी तिला ये ये म्हणते तरी तिचं बघू असं करू म्हणजे असे चाललेलं आहे. आणि आईने पण फोन करून म्हटलं माझ्या बोलण्यावर नाही पण तुमचं ऐकन तुमच्या याच्यावरून तरी ती येईन इकडं. तर तिचा एकच प्रश्न आहे, बघू असं करू तसं करू. बापरे, म्हणजे ही एक म्हणजे आमच्या शब्दाचा मानच नाही ठेवत, असं करते प्रीती, का असं करते माहीत नाही. आणि तिला मुंबई पहिल्यापासून अजिबातच नाही आवडत. पण काय होतं दोन दिवस आल्यानंतर काय होतं बरं, यायचं राहायचं, आपलं घर आहे कर्जतचं म्हणा किंवा इथं पण म्हणा, सासू सासरे तिथं थोडे दिवस राहायचं आणि जायचं. आम्ही काही तुला कायमचं बोलवतोय का मुंबईवरून इकडं, तू इथंच आहे. तर ती अशी म्हणजे कशी असं वागती मला काही कळतच नाही तिचं वागणं. म्हणजे ते आईचं पण नाही मान ठेवत. आम्ही मोठ्या जाऊबाई असून पण आमचं पण म्हणजे आता मोठी जाऊबाई मी काही हे नाही करते की मी ती मोठी जाऊबाई आहे, पण मला असं वाटतं की तिने आमच्या शब्दाला मान ठेवलं पाहिजे की आम्ही तिला एक चांगल्या प्रकारे सांगतोय. गणपती तिकडले मुंबईचे गणपती भारी असतात बघायला, तिकडं मुंबई साईडचे, इकडं कामोठ्यामध्ये नसते तेवढे, पण मुंबईला छान असतात ये, कारण सुट्ट्या आहेत दोन दिवस आणि गणपतीच्या दहा दिवस तरी तिला सुट्ट्या असतील बरं का. पण तरी एवढे कारण देती, पैसेच नाही आणि असंच नाही, पगारच नाही झालेला. आणि आणि तिला असं नाही की पैसे नाही, तिला लाडकी बहीण. ओ फॅन लावू, खालू घामाला गोचल फॅन लावते घामाला. लाडकी बहीण योजनेचे पैसे पण आलेले आहेत, पण ती अशी का करते त्याला इकडं आमच्यात करमत नाही का काय हेच नाही मला समजत. आपण त्यांना एवढं प्रेमाने बोलवतो. काय काय तकलं लावलं फॅन फॅन लावला. काय झालं काय? थांबा मी आले. हिला काय म्हणते बघते.